Pune मध्ये आज राष्ट्रवादीचा जनसन्मान यात्राला सुरुवात झालेली आहे आणि Pune मध्ये लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या बहिणींचा मेळावा देखील अजित पवारांनी घेतलेला पाहायला मिळाला आणि या संपूर्ण वानवडी परिसरामध्ये मोठ्या संख्येने जे आहेत त्या अल्पसंख्याक महिला ज्या आहेत त्या सहभागी झालेल्या पाहायला मिळालं. मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या महिला ज्या आहेत त्या दादांना, अजित दादांना विशेषतः भेटायला आलेल्या पाहायला मिळत होत्या आणि अजित पवारांनी या संपूर्ण मेळाव्यातून या सगळ्या अल्पसंख्याक महिलांना वादा दिलेला आहे की तुमच्यात आणि माझ्यात जे आहे ते अंतर पडू देणार नाही आणि हे अंतर पाडण्याचं काम जे आहे ते काही विरोधक जे आहेत ते करतायत. त्यावर आपली प्रतिक्रिया या सगळ्या मुस्लिम महिलांची काय आहे आपण जाणून घेणार आहोत. दादांचं भाषण झालं, दादांनी भाषणामध्ये सांगितलं की तुमच्यात आणि आमच्यात अंतर पाडण्याचं काही काम विरोधक करतायत, असं काही काम झालं होतं का आणि दादांबद्दल काय वाटतंय?
दादा के बदल तो तुझे सब कुछ सही है। वो उन्होंने जो भी बोले हुए आज तक मुसलमानों के लिए सब कुछ उन्होंने पूरा किए हुए हैं। ऐसा बहुत सारे लोग आए जो लाडकी बहन योजना के लिए बंद करने के लिए भी बोले। कुछ लोगों ने ऐसा बोले कि मुस्लिम समाज में दो दो औरतें रहती हैं, उनको नहीं ये स्कीम नहीं देना चाहिए, लेकिन फिर भी दादा ने हमको ये स्कीम दिए, हमारे साथ रहे, हम भी उनके साथ में हैं और दादा का जितना भी काम रहा हमारे उनके साथ में है।
दादांनी भाषणामध्ये सांगितलं की विरोधकांकडून प्रचार केला जातोय की अल्पसंख्याकांमध्ये माझ्यामध्ये दरी पाडली जाते, असं काही वेगळं पण केलं जातंय का, दरी पाडली जाते का?
दादा की ही दादा की तरफ से हमारे लिए कुछ नहीं है, मुस्लिम समाज के लिए कुछ भी नहीं है। दादा ऐसा नहीं कर रहे, जो दूसरे अपोजिट है वो कर रहे हैं, दादा ऐसा कुछ भी नहीं कर रहे हैं। दादा हमारे मुस्लिम समाज के साथ में है।
आणखीन महिला आहेत, फॉर्म भरलाय का लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म?
हो हो भरला हो.
आता पैसे येतील, मग आता हे श्रेय कोणाचं आहे नेमकं?
हो.
मग आता विरोधक सांगतायत की नाही भरा.
भरीच नहीं अभी तक नहीं भरी ना हमने.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे. तर मग दादांनी जे काही सांगितलं आता की योजनेचा लाभ सगळ्या महिलांना, सगळ्या समाजातील महिलांना समान न्याय मिळेल, समान योजना मिळतील, हे सगळं मिळतंय का तुम्हाला?
हाँ, वो मिलते ना, सब मिलते हैं। ऐसा नहीं कि जो है दादा ने मुस्लिम समाज ही सब समाज के लिए किए हुए हैं दादा ने। और बहुत सारे लोग ऐसा बोले कि मुस्लिम समाज में दो दो औरतें रहती है, उनके लिए ऐसा स्कीम मत निकालो, फिर भी दादा ने हमारा साथ दिए, उन्होंने स्कीम दिए, हम उसमें सहमत है वो स्कीम से।
दादांच्या पाठीमागे खंबीरपणे सगळ्या महिला उभ्या राहणार.
यस, ओ
हो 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 हो.
आम्हाला पूर्ण भरोसा आहे की दादा आमचं सगळं काम करतील. आम्ही त्यांच्या पाठीशी आहे, आम्हाला पूर्ण भरोसा आहे की दादा आमचं काम करतील.
अच्छा, दादा काम करतील. मग विरोधकांकडून का असा अपप्रचार केला जातोय, दरी निर्माण केली, दादा जसं म्हणाले की दरी निर्माण केली जाते, तुम्हाला वेगळं काही सांगितलं जातंय, तुमच्यापासून आम्ही कसं लांब आहेत हे सांगितलं जातंय, हे का केलं जातंय?
ते काही माहित नाही, राजकारण आहे, पण आम्हाला विश्वास आहे की दादा आमचं काम करतील.
सर वो राजकारण है।
दादांना वाटतंय पण अल्पसंख्याक विशेषतः मुस्लिम समाजाने लोकसभेला मतदान दिलं नाही, त्यांना दिलं नाही असं वाटतंय.
असं काही नाही, आम्ही तर त्या हमेशा त्यांच्या मागे आणि त्यांच्या मागं असू.
तर या सगळ्या महिलांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहेत. मोठ्या प्रमाणात या सगळ्या महिला ज्या आहेत त्या सहभागी झाल्या होत्या आणि आम्ही अजित पवारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असणार आहोत इथून पुढच्या काळात, अशा प्रकारची प्रतिक्रिया या सगळ्या महिला कार्यकर्त्यांनी आणि महिलांनी दिलेल्या सध्याच्या घडीला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन राजीवसह रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.